नमस्कार शेतकरी मित्रांनो. अहिल्यानगरच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाची आणि आनंदाची बातमी त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे. कारण त्या ठिकाणच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 50 कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. पण तो निधी कोणाला मिळणार आणि कधी मिळणार आणि कशाचा मिळणार आहे तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील ठिबक व तुषार सिंचन, शेततळे, प्लॅस्टिक अस्तरीकरण, कांदा चाळ, ट्रॅक्टर अवजारे, शेडनेट, पॉली हाऊस आणि या इत्यादी अनेक अशा निधींसाठी शासन स्तरावर प्रलंबित असलेल्या निधीचा पाठपुरावा केल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 50 कोटी रुपयांचा निधी कृषी विभागास वितरित केलेला असल्याची माहिती त्या ठिकाणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास 10,000 शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असल्याचे 50 कोटी त्यांना निधीचे वितरण येत्या आठवड्यात होणार असल्याचे देखील ते म्हणालेले आहेत. तर या जिल्ह्यातील अहिल्यानगरमधील बहुसंख्य शेतकऱ्यांनी शेडनेट, कांदा चाळ, ठिबक सिंचनासाठी अनुदान मिळावे म्हणून प्रस्ताव सादर केले होते. मात्र शासन स्तरावर अनुदानाचा निधी जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून लांबणीवर गेला होता. विधिमंडळाच्या अधिवेशन दरम्यान प्रलंबित अनुदान जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळावे म्हणून कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन निधी तातडीने देण्याच्या सूचना देखील दिल्या होत्या. त्यानुसार राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत त्या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्याला 50 कोटी रुपये निधी प्राप्त करून घेण्यात त्या ठिकाणी यश आल्याचे मंत्री विखे पाटील आता म्हणालेले आहेत. वितरित आता होणाऱ्या निधीतून जिल्ह्यातील जवळपास 10,000 शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागणार आहे. तर कृषी विभागास वितरित करण्यात आलेल्या निधीतील 9,117 ठिबक व स्प्रिंकलर संचधारक शेतकऱ्यांना 33 कोटी रुपये आणि शेततळ्यातील 840 शेतकऱ्यांना 5.5 कोटी रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे कांदा चाळ उभारणी करणाऱ्या 96 शेतकऱ्यांना 96 लाख रुपये त्या ठिकाणी मिळणार असल्याचे सांगितलेले आता आहे. आणि त्या ठिकाणी पॉली हाऊस ते इतर असे उभे करणारे त्याला 4 कोटी 78 लाख रुपये मिळणार आहेत.